नमस्कार, तर बघूयात अ, कापूस मार्केटचे बाजारभाव. बाजारभाव सुधारणा आहे की कसे बाजारभाव आहे ते बघूयात. सोनपेठमध्ये जास्तीत जास्त सात हजार आठशे रुपये तर कमीत कमी सात हजार शंभर रुपये मार्केटला बाजारभाव जे आहे सोनपेठ या बाजार समितीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एकशे सदतीस क्विंटलची आवक जवळपास कापसाला या ठिकाणी आलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे बाजारभाव आपल्याला वाढताना दिसत आहे. मात्र एकंदरीत जर स्थिती बघितली तर जे आहे ज्यावेळेस कापसाला म्हणजे कापसाची आवक जास्त होती त्यावेळेस बाजारभाव सात हजार होते. आता आवक बघा कमी झालेली आहे कमी झालेली आहे. समुद्रपूरमध्ये चारशे क्विंटलची आवक आहे. बाजारभाव सात हजार सातशे रुपये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजे बाजारभाव वाढलेले आहे, मात्र आता आवक जी आहे ती कमी येत आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांकडे आता कमी कापूस शिल्लक आहे. अमरावतीमध्ये बघा फक्त पंच्याऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. जास्तीत जास्त साडेसात हजार रुपये जे आहे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर बाजारभाव आणखीन वाढण्याची गरज आहे. बाजारभाव साडेआठ ते नऊ हजार रुपये झाले तर शेतकऱ्यांना आणखीन फायदा शेतकऱ्यांना आणखीन फायदा झाला पाहिजे. बाजारभाव जे आहे साडेआठ हजार रुपये झालेच पाहिजे.